तुमचा पहिला प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त जूट उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत एक महाराष्ट्र, बी पश्चिम बंगाल, सी गुजरात, डी उत्तर प्रदेश। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पश्चिम बंगाल। तुमचा दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीवर सर्वात जास्त वाळवंट कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत A Thar, B Gobi, C Sahara, D Kalahari. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सहारा। तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाला उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए जपान, बी भारत, सी चीन, डी थायलंड। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान। तुमचा चौथा प्रश्न आहे, भारतातील अमूल ब्रँडची स्थापना कधी झाली? तुमचे पर्याय आहेत ए एकोणीसशे पंचेचाळीस, बी एकोणीसशे सेहेचाळीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस, डी एकोणीसशे अठ्ठेचाळीस। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे सेहेचाळीस। तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय शहराला सॉफ्टवेअर सिटी म्हणतात? तुमचे पर्याय आहेत A Pune, B Bangalore, C Hyderabad, D Mumbai. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बंगलोर। तुमचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाचा दिवस त्याच्या वर्षापेक्षा लांब आहे? तुमचे पर्याय आहेत ए मंगळ, बी शुक्र, सी बुध, डी वरुण। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शुक्र। तुमचा सातवा प्रश्न आहे, एकमेव अन्न जे खराब होत नाही ते कोणते? तुमचे पर्याय आहेत एक मध, बी साखर, सी मीठ, डी व्हिनेगर।
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मध. तुमचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या बोटांचे ठसे मानवांइतके समान आहेत? तुमचे पर्याय आहेत एक gorilla, B koala, C chimpanzee, D orangutan. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चिंपांझी. तुमचा नववा प्रश्न आहे, एकमेव फळ ज्याचे बियाणे बाहेर असते ते कोणते? तुमचे पर्याय आहेत एक blackberry, B raspberry, C strawberry, D kiwi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी स्ट्रॉबेरी. तुमचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या ध्वजात सर्वात जास्त रंग आहे? तुमचे पर्याय आहेत एक दक्षिण Africa, B Belize, C United States, D Bharat. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बेलीज. तुमचा अकरावा प्रश्न आहे, सौरमालेतील एकमेव ग्रह जो पाण्यात तरंगू शकतो तो कोणता? तुमचे पर्याय आहेत एक मंगळ, बी शनी, सी वरुण, डी युरेनस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शनी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात विषारी मशरूमचे नाव काय आहे? तुमचे पर्याय आहेत एक death cap, B fly agaric, C jack o lantern mushroom, D false morel. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक डेथ कॅप. तुमचा तेरावा प्रश्न आहे, पेरूत असलेले इन्का संस्कृतीचे प्रसिद्ध हरवलेले शहर कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत A Machu Picchu, B Tenochtitlan, C Chichen Itza, D Petra.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए माचू पिचू. तुमचा चौदावा प्रश्न आहे, जगातील एकमेव देश ज्याचा ध्वज आयताकृती नाही तो कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A Switzerland, B Vatican City, C Nepal, D Brazil. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नेपाळ. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, कॅनडाची राजधानी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत A Toronto, B Vancouver, C Montreal, D Ottawa. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ओटावा. तुमचा सोळावा प्रश्न आहे, शनी ग्रहाच्या सर्वात मोठ्या चंद्राचे नाव काय आहे? तुमचे पर्याय आहेत A Triton, B Ganymede, C Titan, D Europa. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टायटन. तुमचा सतरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A Colombia, B Vietnam, C Brazil, D Ethiopia. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील. तुमचा अठरावा प्रश्न आहे, नैसर्गिक वायूमध्ये मुख्य घटक कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A propane, B butane, C methane, D ethane. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिथेन. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, कावळ्यांच्या समूहाला काय म्हणतात? तुमचे पर्याय आहेत A quack, B murder, C cackle, D Congress. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मर्डर. तुमचा विसावा प्रश्न आहे, सर्वाधिक पिरॅमिड असलेला देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A Egypt, B Sudan, C Mexico, D चीन.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुदान. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, लवंग खाल्ल्याने कोणत्या आजाराचा धोका कमी होतो? तुमचे पर्याय आहेत ए डोळ्यांचे आजार, बी हृदयविकार, सी सांधेदुखी, डी त्वचेचे रोग. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयविकार. हे फक्त सामान्य माहितीसाठी आहे. अधिक माहितीसाठी नेहमी तुमच्या तज्ज्ञांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, दुधाबरोबर कोणते खाद्यपदार्थ खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो? तुमचे पर्याय आहेत ए चणा डाळ, बी मूग डाळ, सी उडीद डाळ, डी मसूर डाळ. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.